विडी कामगारनगर येथील खुनाच्या गुन्ह्यातील 5 आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट 1 ची कामगिरी. दिनांक 25/11/2024 रोजी फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 345/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 189(4), 190, 191(2), 191(3), 351(2), 351(3), 352 प्रमाणे 25/11/2024 रोजी गुन्हा दाखल केला आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार 2069 पोलीस चारोस्कर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे नगरसूल, तालुका येवला येथे असल्याबाबतची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी नगरचूल, तालुका येवला येथे रवाना केलं होतं. नमूद पथकाने आरोपींचा राजापूर रोड, पिंपळखुंटे, तिसरी गल्ली, तालुका येवला, जिल्हा नाशिक परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव, पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव सूरज रवींद्र मोहिते, वय 22 वर्ष, रवींद्र साहेबराव मोहिते, वय 43 वर्ष व एक महिला, तिन्ही राहणार प्लॉट नंबर 4, विहंग सोसायटी, बिबिंग, विडी कामगारनगर, आडगाव, नाशिक असं सांगून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याबाबतची कबुली दिली. तसेच गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार 2512 नितीन जगताप यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे जैन मंदिर, विल्होळी येथे येणार असल्याची माहिती मिळाली. सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट 1 कडील एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी जैन मंदिर, विल्होळी येथे रवाना केलं होतं. नमूद पथकाने आरोपींचा जैन मंदिर, विल्होळी परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव, पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव मच्छिंद्र उत्तम जाधव, वय 38 वर्ष, राहणार स्वामी समर्थ केंद्राजवळ, विडी कामगार नगर, आडगाव, नाशिक असं सांगितलं. तसेच एक महिला आरोपी ही मुंबई नाका परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्यावरून सदर महिलेस ताब्यात घेण्यात आलं आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार वाहक महेश साळुंके, रवींद्र आढाव, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप म्हसदे, विशाल देवरे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस चारोस्कर, आपा पानवळ, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, राम बर्डे, राहुल पालखेडे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस हवालदार वाहक देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार अनुजा येवले, मनीषा सरोदे व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट व पोलीस हवालदार वाहक सुखराम पवार अशांनी केलेली आहे.